हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
तीही त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी.
त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी.
तीही त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी, आम्ही
त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी.
होईल मी मोठी शिकून शिकून, ए आई, होईल मी मोठी शिकून शिकून, मारील भरारी पाखरी होऊन. होईल मी मोठी शिकून शिकून, मारील भरारी पाखरी होऊन. शाळेतून आल्यावरी काम करणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार, तुझ्या विना जन्मासी कोण घालणार, तुझ्या विना जन्मासी कोण घालणार. आणि शिवाजी महाराज आज या सिंहासनावरती आरूढ झाले. आपल्या चित्तेगावला प्रबोधन करण्यासाठी हे कीर्तन आहे, लक्ष देऊन ऐका. या मृत्यू लोकामध्ये हजारो जण उपकारासाठी येतात, पण उपकार करत नाही. गंगेचा जन्म झालेला आहे. आपल्या नाशिक जिल्ह्यातून गोदावरी निघाली, ती गंगा समुद्राला जाते, पण समुद्राला जात असताना ती उपकार करत जाते. परोपकाराय वहंती नद्या. या देशातली जी गंगा आहे ती का वाहते, तर तिचा जन्म उपकारासाठी आहे. या देशातली जी गाय ती का दूध देते, तर ती उपकारासाठी जन्माला आलेली. परोपकाराय दोहंती गावा. बघा, गाय जन्माला आली उपकारासाठी, गंगा जन्माला आली उपकारासाठी. का फेडीत पाप ताप पोखीत त्रीचे पादप, समुद्रा जाय आप गंगेचे जैसे. ज्ञानोबराय म्हटले, समुद्राला जाते पण जात असताना तुम्हाला मला पाणी देते, तुमची माझी शेती सांभाळते, तुमच्या माझ्या द्राक्षाला सांभाळते. गंगा उपकारासाठी आहे. गाय दूध देते, शेण देते. आमच्या समाधान भाऊकडे भरपूर गायी आहे.
दूध देते, शेण देते, मेल्यानंतर कातड सुद्धा देते. काय उपकार आहे महाराज. जिवंतपणे दूध देते, जिवंतपणे शेण देते आणि मेल्यानंतर कातड सुद्धा देते. का? परोपकाराय दुहंती गावाह. या देशातली जी झाडं आहेत, झाडं ती कधी तोडायची नसतात. का म्हणतो आपण वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे? का आपण म्हणतो झाडे लावा? त्याचं कारण आहे परोपकाराय फुलंती वृक्षा. या देशातली जी झाडं आहेत ते उपकार करतात, दिवसभर ऑक्सिजन देतात. झाडाची किती किती उपकार आहेत आपल्यावर. परोपकाराय इदम शरीरम. आपला जन्म सुद्धा उपकारासाठी. ऐका ऐका, माणसाचा जन्म कशासाठी? तर परोपकाराय इदम शरीरम. नका घालू दूध जयामध्ये सार, ताकाची उपकार तरी करा. नेदा तरी हे हो नका देऊ अन्न, नेदा तरी हे हो नका देऊ अन्न, फुकाचे जीवन तरी पाजा. पाणी तरी द्या, अन्न तरी द्या, तुमच्या जवळ जे आहे ते देण्यासाठी जन्म. ऐका, ज्या दिवशी तुम्हाला जन्म मिळाला आणि तो तुम्ही देण्यासाठी खर्च केला, तुमचे पुतळे उभे राहतात, तुमचा लोक मुजरा करतात, तुमचे फोटो घरात लावतात. ज्यांनी मात्र दिलं नाही त्यांचे फोटो लागत नाही. आता आपण सगळेजण इथं हिंदूच आहात, एवढे जण तुम्ही इथं बसलेले आहात. सांगा मला, तुमच्या घरामध्ये तुमच्या पंजोबाचा फोटो आहे पोरांनो? पंजोबाचा, पंजोबा पंजोबा असेल एखाद्याच्या घरात पंजोबा. ढोपर पंजोबाचा फोटो आहे? ढोपर नाही. खापर पंजोबा माहिती नाही तुम्हाला. निपर निपर माहिती. अपर अपर असतोय तो पण माहिती नाही. ऐका ऐका, ओंकार महाराज अपर झाला नसता तर निपर झाला नसता. समाधान भाऊ, निपर नाही तर खापर नाही, खापर नाही तर ढोपर नाही, ढोपर नाही तर पंजोबा नाही, पंजोबा नाही तर आजोबा नाही, आजोबा नाही तर बाप नाही, आणि बाप नाही तर आजचं कीर्तन नाही. ज्या बाप जाद्याच्या रक्तातून तुम्ही आलात त्यांची फोटो तुमच्या घरातल्या भिंतीवर नाहीये, तुम्ही आता सांगितलं. आता ऐका, महाराष्ट्रातलं असं हिंदूचं घर दाखवा की त्या हिंदूच्या घरात छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो नाही. का लावलाय? नाशिकला लावलाय, बीडला लावलाय, जिल्ह्याला लावलाय, गावाला लावलाय, चौकात लावलाय, भिंतीवर लावलाय. का लावलाय? अर्थ ऐका, आपल्या जवळचं दिलं की फोटो लागतात. जी माणसं देतात त्यांचे उपकार सांगता येत नाही, त्यांची कृतज्ञता प्रकट होत नाही. ज्यांनी दिलंय, कुणी कुणी दिलंय ऐका यादी.
माहेरचं आडनाव जाधव आहे जिजाऊचं, मातांनो जरा ऐका, आणि सासरचं आडनाव भोसले. पोरगी जन्माला आली म्हणून सिंदखेड राजाच्या लखोजी राजानं हत्तीहून साखर वाटली. कशाहून साखर वाटली? हत्तीवर बसून साखर वाटली. काय मुलीचा आनंद असेल. नाही तर आमची दुनिया सध्या मुलीला मारायला निघाली. सांग ना आई मला कोण वाचवना, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालना, दुनियेचा रंग मला कोण दावना, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालना. मुलगी म्हणते बर का, ए मा, ए आई, होईल मी मोठी शिकून शिकून, ए आई होईल मी मोठी शिकून शिकून, मारील भरारी पाखरी होऊन, होईल मी मोठी शिकून शिकून, मारील भरारी पाखरी होऊन, शाळेतून आल्यावरी काम करणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार, तुझ्या विना जन्मासी कोण घालणार, तुझ्या विना जन्मासी कोण घालणार. कोण तिला जन्माला घातलं पाहिजे? मारू नका तिला. शिवजयंतीचं कीर्तन ऐकताना पोरांनो, मुलगी फार भाग्यवान आहे, आप्पा महाराज भाग्यवान आहे, तुम्ही मुलगी झाली तुम्हाला, ओंकार महाराज भाग्यवान आहेत, मुलगी झाली, मी दुर्भाग्य आहे, मला मुलगा झाला. खरंच सांगतो, मुलगी फार सुंदर असते. आपण जेव्हापासून या दळवी साहेबांच्या घरी गेलो ना, ती मुलगी जी होती ना घरामध्ये, सारखी चहा आणून द्यायची, दूध आणून द्यायची. पोरगा असताना पोरगा म्हटलं काय महाराजांनी ताण दिला, हे सारखं आणा सारखं आणा सारखं आणा. तसंच ते माझा अनुभव आहे. ती फक्त मुलगी करू शकते महाराज, लक्षात ठेवा, या जगात फक्त मुलगी आहे महाराज. म्हणून आता पुढचं ऐकायचं तुम्हाला. हा जो पुतळा मांडलाय, हा जो गुलाबाचा हार घातलाय, हे जे थाटा शिवजयंती आहे, आल्यापासून बार आहेत, फटाकडे आहेत, आताशबाजी आहे, एवढा मोठा हाकार आहे, एवढा गोड सोहळा आहे, एवढे गोड चाली आहेत, एवढे गोड गायक आहेत, एवढं सुंदर कीर्तन आहे, एवढा गोड समारोप आहे, एवढं सुंदर एकत्रीकरण आहे. मग आता ऐका, हे राजांना कुणी जन्म दिला? ते आईने जन्म दिला. कोण माता आहे ती? का तिचे उपकार सांगता येत नाहीत? त्याचं कारण सांगतो. माहेरचं आडनाव जाधव आहे तिचं आणि सासरचं आडनाव भोसले. लखोजी राजाची कन्या आहे. जन्माला आली आणि जसं कळायला लागली तशी दांडपट्टा चालवायची, तलवारी हातात घ्यायची, रिकिव्या लावायची, घोड्या चालवायची, घोड्यावर बसायची, स्वराज्य मिळवायचे, आदिलशाही पळायची, मुघलशाही पळायची. काय काय पोर आहे महाराज.
जन्माला आल्याबरोबर जसं कळायला लागलं तसं, जसं कळायला लागलं तसं हातात तलवार, जसं कळायला लागलं तसा घोडा, तशी रिकिब्या, तशी ती तलवार, समशेर. हळूहळू मोठी व्हायला लागली. तर सिंदखेड राजाच्या मातीमध्ये तिला सगळं यायला लागलं. दांडपट्टा सुद्धा चालवायची. आणि एक दिवस निजामशाहीचं युद्ध करत असताना एक चमकता तारा शहाजी राजांना पाहिलं त्या लखोजीने. संस्थापक शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे कोण आहेत माहिती आहे का तुम्हाला? शहाजी राजे. हे स्वराज्य उभं करायची संस्थापना कोणाच्या बुद्धीमध्ये आली पहिली तर ती शहाजी राजांच्या आहे. नीट ऐका बरं का. स्वराज्याचं रक्षण करायची जबाबदारी जिजाऊची आहे, पण स्वराज्य संस्थापन झालं पाहिजे. माझा महाराष्ट्र मुघलशाहीतून बाजूला असला पाहिजे, माझा महाराष्ट्र आदिलशाहीतून बाजूला असला पाहिजे, माझा महाराष्ट्र कुतुबशाहीतून बाजूला असला पाहिजे, माझा महाराष्ट्र निजामशाहीतून बाजूला असला पाहिजे. हे स्वप्न पाहणारा शहाजी राजा आहे. म्हणून जेवढी आई महत्वाची तेवढाच राजा महत्वाचा आहे, तेवढे शहाजी महाराज महत्वाचे आहेत. शहाजी महाराजांना कमी किंमत देतात लोक, तसं नाही. ते शहाजी महाराज आहेत म्हणूनच शिवाजी राजे आहेत. शहाजी राजांचंच रक्त येते, शहाजी राजांच्या रक्तानं संस्कार येतो, डीएनए येतो. कुणाच्याही पोटी नसतं ते, डीएनए लागतो त्याला. कुणी नाही. ज्ञानेश्वर महाराज गरीब नाही तर त्यांचे पंजोबा जे आहेत, आता आमची संत कथा आहे 3 तारखेपासून, मी ते अभ्यास करतो ना, ती कथा लिहून काढतो ना, तर त्याच्यात मला सापडलं ते त्यांचे पंजोबा 36 तालुक्याचे वतनदार होते, ते कुलकर्णी होते. ते ज्ञानोबारायांचे पंजोबा 36 तालुक्याचं वतन होतं त्यांच्याकडं, कर टॅक्स जमा करायचं, श्रीमंत होते ते. आणि त्यांच्या पोटी ज्ञानोबाराय श्रीमंत जन्माला आले. तुकाराम महाराजांचे विश्वंभर बाबा आहेत का, हो, ते 8 पिढ्यानं श्रीमंत आहेत ते. म्हणून आळंदीच्या मंदिरात कधी गेले तर तिथं संगमरवरी दगडावरती लिहिलेलं आहे की या मंदिराचं बांधकाम जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या स्वखर्चातून झालेलं आहे, गरीब नाही ते.
तिही त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी.
त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी.
आम्ही वैभवाचे धनी. तिही त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी, आम्ही.
जय हो.
त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी.
काय?